आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करणार आहोत. तुम्हाला भाकरी थापून येत नसेल करता तर मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये भाकरी कशी करायची ते दाखवलेलं आहे. बाजरीची भाकरी असू दे किंवा कोणतीही भाकरी तुम्ही ह्या पद्धतीमध्ये सहज करू शकता. व्हिडिओ भरपूर टिप्सही तुमच्याबरोबर शेअर केलं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे मिक्स भाजी करण्यासाठी मी अर्धा वाटी पापडी घेतलेली आहे. ज्यांना पापडी माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी ही दाखवत आहे. पापडी दिसायला ही अशी असते. मी इथे अर्धा वाटी ओला हरभरा घेतलेला आहे. ओला हरभरा दिसायला असा असतो. मी इथे 2 गाजर छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत. गाजराचे आपल्याला असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी पाव वाटी तूर घेतलेली आहे. तूर दिसायला अशी असते, तुम्ही पाहू शकता. मी अर्धा वाटी घेवडा घेतलेला आहे. घेवडा दिसायला असा असतो. इथे मी मटार घेतलेला आहे. अर्धा वाटी मटार आहे. पाव वाटी मी इथे शेंगदाणे अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. मी इथे अर्धा वाटी पावटा घेतलेला आहे. पावटा दिसायला असा असतो. पावट्याचे फक्त आपल्याला दाणेच घ्यायचे असतात. इथे मी 2 वांगी छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेत आणि ती पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. वांगी कट केली की ती पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाहीत. इथे मी 2 शेंगा घेतलेल्या आहेत. साल काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी पहिला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला सुरुवातीला गॅस मोठा ठेवूनच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत आले की आपल्याला गॅस मध्यम करून भाजायचे, म्हणजे शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजले जातात. इथे आता आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झालेले आहेत. शेंगदाणे भाजून झाले की ते आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे आहेत. ह्याच पॅनमध्ये मी आता सुकं खोबरं भाजणार आहे. मी इथे अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही इथे ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून घेतले. अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि खोबरं गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबरं आपल्याला जास्त डार्क रंगावरती नाही भाजायचे, तर थोडासा त्याचा कलर बदली होत आला की आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा तीळ. तीळ घातल्यामुळे अजूनच ह्या भाजीला चव छान येते, म्हणून वाटतानाच आपल्याला 1 चमचा तीळ घालून घ्यायचे. खोबरं अर्धवट भाजत आलं की तीळ घालायचे. तीळ भाजायला वेळ लागत नाही. खोबरं आणि तीळ आपले भाजले गेलेले आहेत. ह्याच कलरवरती आपल्याला भाजून घ्यायचे. एकदम जास्तसुद्धा आपल्याला भाजायचं नाही. चव खोबऱ्याची आहे ती बदली होते. खोबरं, तीळ आणि शेंगदाणे आलं आहे ते छान आपलं थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालून छान आपल्याला एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला आता भाजीला फोडणी घालायची आहे. मी इथे 2 चमचे तेल घालून घेतले. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की आपल्याला त्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं, छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. अर्धा मिनिटभर असंच परतून घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये गॅस कमी ठेवून आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा हळद आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची आहे. भाजीला यामुळे कलर छान येतो. एक मोठा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम मऊ करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर 1-2 टेबलस्पून एवढंच तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता, म्हणजे मसाले जे आहेत ते जळणार नाही. टोमॅटो छान मऊ झाला की आता आपण जे वाटण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. वाटण गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. भाजीला ह्याने चव छान येते. मी इथे तेल सुटेपर्यंतच वाटण जे आहे ते चांगलं परतून घेतलं आहे. साईडने बघाल तर छान तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. भाज्या घालताना सगळ्या भाज्या कधी एकदम घालायच्या नाहीत. काही भाज्या असतात त्याला शिजायला वेळ लागतो, काही भाज्या असतात त्या अगदी पटकन शिजल्या जातात. सगळ्या भाज्या एकदम घालून शिजवलं की भाजीला चव चांगली येत नाही. मी आता इथे मटार, हरभरा, तूर, गाजर आणि पावटा हे घालून घेतलेलं आहे. छान मसाल्यामध्ये ह्या भाज्या मिक्स करून घेतल्या. आपल्याला ह्यामध्ये वांगे आणि जे शेंगदाणे आहेत आपण भिजत ठेवलेले ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. वांगी थोडीशी जास्त शिजली की भाजीला जरा अजून चव छान येते, म्हणून आपल्याला आधीच वांगी घालून घ्यायची आहेत. इथे आता ह्या भाज्या वांगी आणि शेंगदाणे सुद्धा मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. आपल्याला पाणी घालायचं आहे. मी 1 पेला एवढं पाणी घालून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा पेला एवढं पाणी मी घालून घेतलं होतं, ते सुद्धा मी भाजीमध्ये घालून घेतलं आहे. तुम्हाला जर पाणी अजून घाला असं वाटले तुम्ही इथे पाणी घालू शकता. ही भाजी शिजल्यानंतर थंड झाल्यावरती थोडी दाटसर होते. ते तुम्हाला जेवढा रस्सा पातळ घट्ट असा पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. गॅस मध्यम ठेवून आपल्याला भाजीवरती झाकण ठेवून ही भाजी 7 ते 8 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्येच चेक करून बघायची. भाजी आपली आता 80% एवढी इथे शिजलेली आहे. आपल्याला पुन्हा ह्यामध्ये आता गरम मसाला आणि मीठ घालायचं आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मीठ घालून घेतलं आहे. आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी अशी शिजवली की भाज्या अगदी सगळ्या व्यवस्थित शिजल्या जातात. मी इथे गरम मसाला आणि मीठ भाजीमध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जो आपली पापडी आणि घेवडा आहे, शेंग आहे, ते आपल्याला आता इथे घालून घ्यायची आहे. ह्या भाज्या शिजायला वेळ कमी लागतो म्हणून आपल्याला ह्या नंतरच घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. सगळ्या भाज्यांची चव जी आहे ती मिक्स भाजीमध्ये अगदी व्यवस्थित येते. तुम्ही जर सगळ्या भाज्या आधीच घातल्या आणि भाजी शिजवली की काही भाज्या जास्त शिजतात, काही भाज्या कमी शिजतात.
तर इथे मी आता 1 चमचा एवढे तीळ घालून घेतले आहेत. तीळ पण थोडेसे ह्या भाजीबरोबरच असे शिजताना घातले की अजूनच भाजीला चव छान येते. तर इथे आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा ही भाजी आपल्याला 6 ते 7 मिनटं शिजवून घ्यायची आहे. गॅस मी मध्यमच ठेवला होता. मी इथे झाकण काढून घेतलेलं आहे. आपले भाजी अगदी सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या. आपण शेंग आहे ती चेक करून बघूया. तर इथे मी एक शेंग दाबून बघते, तुम्ही बघाल तर अगदी मऊसूत अशी आपली ही शेंग शिजलेली आहे. ह्यावरूनच समजतं की आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित सगळ्या शिजलेल्या आहेत. आपली भाजी इथे तयार झाली. तर तुम्ही इथे रस्सा बघाल तर इतपत असा मी रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला जर अजून हा सैल हवा असेल तर तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. भोगीची मिक्स भाजी आली की त्याबरोबरच बाजरीची भाकरी ही असतेच. तर आज आपण अशीच बाजरीची भाकरी अगदी मऊसूत कशी करायची, जरी तुम्हाला भाकरी करता येत नसेल, पहिल्यांदाच करत असाल तरीसुद्धा अगदीच मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत करून दाखवलेली आहे. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मी इथे पाणी घालून घेते. हे पाणी बाजरीची भाकरी करताना पीठ जर नवीनच असेल तर अगदी साध्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकता. पण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल किंवा तुम्हाला जर बाजरीची भाकरी करायला जमत नसेल त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे. पीठ मळताना थोडंसं कोमट पाणी घ्या आणि मग हे पीठ जे आहे ते मळून घ्या. मी चमच्याने पाणी जे आहे ते पिठामध्ये पहिलं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे पीठ हातानेच मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की आपला हाताचा जो पंजाचा खालचा जो असा भाग असतो ना, त्यांनी आपल्याला हे पीठ चांगलं रगडून असं मळायचं आहे. म्हणजे भाकरी जी आहे ती तुम्हाला छान अशी थापताही येईल किंवा जर तुम्हाला थापायची नसेल तर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. इथे मी पीठ जे आहे ते चांगलं मळून घेतले रगडून असं. आता आपल्याला भाकरी करायची आहे. तर इथे मी 2 भाकऱ्यांचं पीठ इथे मळून घेतलेलं आहे. एक गोळा साईडला ठेवला. आता मी तुम्हाला पहिली सुरुवातीला भाकरी थापून दाखवणार आहे. अगदी सहज तुम्ही थापून सुद्धा भाकरी करू शकता. पीठ आहे त्याचा गोळा जो आहे तो हाताने असा थोडासा आपल्याला मोठा करून घ्यायचा, म्हणजे भाकरी थापायला सोपी जाते. सुकं पीठ आपल्याला थोडंसं खाली घालून घ्यायचं आहे परातीमध्ये आणि हाताने असं पसरवून घ्यायचं, म्हणजे भाकरी आहे ती सरसर अशी गोल फिरत जाते. कडेने आपल्याला थापत थापत भाकरी जी आहे ती गोल गोल फिरवत जायची. मधून कडेने अशी जर एकसारखी भाकरी थापली की भाकरी अगदी व्यवस्थित एकसारखी आपली थापली जाते. तुम्हाला मी इथे दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता भाकरी आपली अगदी छान अशी गोल गोल फिरवत आहे. पीठ खाली घालून घेतलेलं आहे, हाताने ते पसरून घेतलंय, त्यामुळे सहज आपली भाकरी जी आहे ती गोल गोल फिरली जाते. दुसरी पद्धत जी आहे भाकरीची ती एकदम सोपी आहे, अगदी तुम्ही सहज भाकरी करू शकता.
इथे आता तुम्ही भाकरी बघाल तर छान आपली गोल अशी झालेली आहे. कडा बघाल तर अजिबात कडा ज्या आहेत त्या भाकरीला कट झालेल्या नाहीत आणि छान पातळ अशी ही भाकरी मी थापून घेतली. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाडसुद्धा भाकरी करू शकता. तवा चांगला गरम करून घ्यायचा, गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला वरून भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पिठाचा भाग आहे तो वरच्या साईडला करायचा आणि मग आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी लावून झालं, मी इथे गॅस आता मोठा केलेला आहे. आता आपल्याला ही भाकरी शेकवून घ्यायची आहे. वरून भाकरी पूर्णपणे कोरडी झाली की आपल्याला अशा पलित्याने भाकरीच्या ज्या कडा आहेत ना त्या पहिल्याला लूज करून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला ही भाकरी दुसऱ्या साईडने शेकवायची आहे. दुसऱ्या साईडने भाकरी पलटी केली की लगेचच पलिता लावायचा नाही, अगदी थोडीशी अर्धा मिनिटभर ती तशीच राहू द्यायची. नंतर आपल्याला भाकरीच्या कडा ज्या आहेत ना त्या चांगल्या शेकवून घ्यायच्या आहे आणि मग आपल्याला पुन्हा भाकरी जी आहे ती दुसऱ्या साईडने शेकवायची आहे. तुम्ही भाकरी बघाल तर छान अशी टम्म आपली फुलत आहे. भाकरी काढून ठेवताना एका जाळीवर काढायची किंवा टोपलीमध्ये. जर तुमच्याकडे जाळीची प्लेट किंवा टोपली नसेल तर तुम्ही कपड्यावरती सुद्धा ही भाकरी ठेवू शकता किंवा भाकरी उभी करून ठेवा, म्हणजे भाकरीला पाणी सुटणार नाही, भाकऱ्या अगदी मऊसूत छान राहतील. आपण भाकरी करण्याची दुसरी सोपी पद्धत बघत आहोत. तिथे मी प्लास्टिक घेतलेला आहे आणि असा भाकरी करण्यासाठी गोळा घेतलेला आहे. थोडासा हाताने तो गोल फिरवून घेतला, थोडंसं सुकं पीठ घालून घेतलेलं आहे, त्यावरती आपल्याला हा गोळा ठेवून द्यायचा आहे आणि थोडंसं वरती तोच हात पिठाचा लावून घेतला म्हणजे प्लास्टिक जे आहे ते पिठाला चिकटणार नाही. आणि आपल्याला जो पोलपाट आहे तो गोल गोल फिरवत आपल्याला ही भाकरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला भाकरी थापता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही अगदी सहज अशी भाकरी करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जाड पातळ जशी आवडते तशी तुम्ही ही भाकरी लाटून घ्या. पोलपाट असा गोल फिरवत कडेने छान लाटत लाटत ही भाकरी जर तुम्ही लाटून घेतली तर एकसारखी सगळीकडून व्यवस्थित ती लाटली जाईल. तर बाजरीचीच भाकरी नाही तर तांदळाची, ज्वारीची, नाचणीची कोणतीही भाकरी तुम्ही अशा पद्धतीमध्ये सहज करू शकता. इथे तुम्ही बघाल तर छान एकसारखी आपली भाकरी लाटली गेलेली आहे. मी वरून तीळ घालून घेतले. पहिल्या भाकरीला आपण तीळ लावलेले नाही. भोगीच्या दिवशी तीळ लावलेली भाकरी खातात. जर तुम्हाला तीळ लावून भाकरी खायची असेल तर तुम्ही असे वरून तीळ घालून हलक्या हाताने ते दाबून घ्या. तुम्ही बघा सहज आपली भाकरी प्लास्टिकपासून वेगळी झालेली आहे. भाकरी तव्यावर घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा. वरच्या साईडनी पिठाच्या पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे सुकलं की आपल्याला भाकरी दुसऱ्या साईडनी सुद्धा शेकवून घ्यायची. दुसऱ्या साईडनी शेकताना भाकरीच्या कडा ज्या आहेत त्या शेकवायच्या चांगल्या.
कडेने भाकरी चांगली शेकवून घेतली की भाकरी जी आहे ती छान फुलते आणि एकसारखी सगळीकडून व्यवस्थित ती शेकली जाते. तुम्हाला जर bhogichi Bhaji आणि बाजरीची भाकरीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही इथे पाहू शकता आपली ही भाकरीसुद्धा अगदी छान फुलत आहे. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीमध्ये भोगीला मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनलवरती कमेंट करून सांगा. आपली इथे छान भाजी आणि भाकरी तयार आहे. मी तुम्हाला ही भाकरी बघाल तर एकदम जवळून दाखवते. फुलल्यामुळे अगदी ती छान अशी मध्ये ओपन होत आहे. तुम्ही भाकरी बघाल तर एकदम मऊसूत अशी झालेली आहे, अजिबात ती कडक झालेली नाही. इथे आपली भोगी स्पेशल मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा लवकरच अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.